महेश राख खून प्रकरणातील 8 संशयितांना आज करवीर पोलिसांनी फुलेवाडी बोंद्रेनगर परिसरात फिरवलं. रेकॉर्डवरील गावगुंडांची ही धिंड पाहण्यासाठी अनेक वाहनधारक आणि नागरिकांनी रिंग रोडवर गर्दी केली होती. पोलिसी खाक्या दाखवत खुनाची संपूर्ण माहिती घेत पोलिसांनी या गावगुंडांची एक प्रकारे मस्ती जिरवली.
13 सप्टेंबरला महेश राख या पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून झाला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी आदित्य गवळी, धीरज शर्मा, वृषभ साळोखे, मयूर कांबळे, पियुष पाटील, सद्दाम कुंडले अशा 8 जणांना अटक केली होती. दरम्यान तपासाचा एक भाग म्हणून करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे यांच्यासह अंमलदार विजय तळसकर, सुभाष सरवडेकर, सुजित दावणे, रणजित पाटील, प्रकाश कांबळे यांच्यासह गृहरक्षक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आज या गाव गुंडांना फुलेवाडी रिंग रोडवर फिरवलं. खुनातील बारकाव्यांची माहिती घेत पोलिसांनी संशयितांची धिंड काढली. गंगाई लॉन इथलं खुनाचं स्थळ, सिद्धार्थ गवळीच्या घराजवळ Jyoti petrol pump, Datta colony परिसरात या गाव गुंडांनी कशा पद्धतीनं दहशत माजवली याची चौकशी करताना अधूनमधून पोलिसी खाक्या दाखवण्यात आला.